Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहत आहात Indian fast news. आरोप फिर्यादीचे नाव राजेश अरुण जाधव, वय वर्ष चाळीस वर्षे, राहणार डी सात दोन मजला अवंतीनगर, जुना पुणा नाका, सोलापूर. यांची Hero Honda V Shine motorcycle चोरीला गेली आहे, म्हणून यांनी फौजदार चौडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. याबाबत चारशे एकोणसत्तर ऑब्लिक दोनशे चोवीस संहिता कलम तीनशे तीन प्रमाणे दिनांक सत्तावीस सात दोन हजार चोवीस रोजी दोन वाजता ते पंचवीस सात दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात या दरम्यान फिर्यादीच्या राहत्या घरासमोरून गाडी चोरीला गेली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की फिर्यादीची वरील वर्णनाची व किमतीची मोटारसायकल क्रमांक एम एस तेरा सी पी चौतीस त्रेचाळीस ही गाडी राहत्या घरासमोरून हँडल लॉक करून पार्क केली असता कोणीतरी अज्ञात चोरट्याने फिर्यादीच्या संमती वाचून मुद्दाम लबाडीने चोरून नेली आहे. पुढील तपास फौजदार चौडीचे पोलीस ठाण्याचे police head constable Kamurti sir करीत आहेत.